श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. घरात पैसा टिकत नसेल, घरात अतिशय भांडणे होत असतील, घरात कटकटी, नकारात्मकता, नजरबाधा हे भरपूर प्रमाणात होत असेल तर फक्त तेरापैकी एक कोणताही लिंबाचा उपाय नक्कीच करून पहा की ज्यामुळे घरातील या ज्या बाधा आहेत, जो त्रास होतोय तो पूर्णपणे नाहीसा होईल. वाईट नजरपासून बचाव होण्यासाठी एक लिंबू, एक बिबा आणि सात हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या तिन्ही वस्तू काळ्या दोऱ्यामध्ये ओवून घ्यायच्या आहेत सुईच्या मदतीने आणि नंतर या ज्या वस्तू आहेत त्या एकतर आपल्या घराच्या बाहेर टांगू शकता, व्यवसायात सुद्धा हे बांधलेलं चालतं आणि आपल्या गाडीला सुद्धा बांधलं तर यामुळे ॲक्सिडेंट होण्याचे पंच्याहत्तर टक्के चान्सेस हे नाहीसे होतात, ॲक्सिडेंट होत नाही. वाईट जी दृष्टशक्ती आहे ती कोणत्याही प्रकारची इफेक्ट आपल्यावरती करत नाही. यापुढील उपाय म्हणजे वास्तुदोष दूर करण्यासाठी आहे. ज्या घरामध्ये अतिशय वास्तुदोष आहे अशा घरातल्या व्यक्तींनी आपल्या अंगणामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला एक लिंबूचं झाड लावावं. असं जर करू शकत नसाल तर एक लिंबू घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या आतून घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये सात वेळेस फिरवून घ्यायचा आहे आणि नंतर बाहेर जाऊन या लिंबूच्या चार फोडी करायच्या आहेत, चार भाग करायचे आहेत आणि प्रत्येक दिशेला एक एक भाग हा फेकून द्यायचा आहे. हा उपाय करत असताना पाठीमागे वळून अजिबात पाहायचं नाही किंवा दोष तुमच्यावरती उलटवू शकतं. ती जे काही आहे वास्तुदोष, जो त्रास होतोय तो जास्तच त्रास तुम्हाला वाढीस लागेल. याच्यासाठी अतिशय काळजीपूर्वक हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल कारण उपाय जास्त आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला, महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपले चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. यापुढील उपाय आहे तो म्हणजे यशप्राप्तीसाठी आहे. खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल तर अशा वेळी एक लिंबू आणि चार लवंगा हनुमानजींच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. हा उपाय मंगळवारी करायचा आहे. हनुमानजींच्या मंदिरात गेल्यानंतर सात एक वेळेस हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. नंतरच्या त्या ज्या लवंगा आहेत त्या हनुमानजींच्या चरणी अर्पण करायच्या आहेत आणि लिंबू जो आहे तो आपल्या जवळच ठेवायचा आहे. ज्यावेळी हा लिंबू खराब होईल त्यावेळी फेकून द्यायचा आहे आणि दुसरा लिंबू घ्यायचा आहे. मात्र हा उपाय प्रत्येक वेळेस करणं गरजेचं आहे. म्हणजे पहिला लिंबू ज्यावेळी तुम्ही फेकाल त्यावेळी दुसरा लिंबू घ्याल, त्यावेळी पुन्हा आणखीन आपल्याला हनुमानजींच्या मंदिरात जाणं गरजेचं आहे. एक लिंबू जास्तीत जास्त आठ दिवस टिकू शकतो, त्याप्रमाणे आपल्याला हे करणं गरजेचं आहे.
वाईट नजर जर लागली असेल कुणाला तर याच्यासाठी डोक्यापासून पायापर्यंत एक लिंबू उतरवून घ्यायचा आहे. नंतर याचे चार भाग करायचे आहेत. घरातून बाहेर जायचं आहे आणि प्रत्येक दिशेला एक एक भाग फेकून द्यायचा आहे. हा उपाय करत असताना देखील पाठीमागे अजिबात वळून पाहायचं नाही. व्यवसायात लाभ हवा असेल, यशप्राप्ती हवी असेल तर याच्यासाठी एक लिंबू घ्यायचा आहे. आपल्या दुकानाच्या चारी दिशांच्या ज्या भिंती आहेत त्यांना स्पर्श करायचा आहे या लिंबूने. नंतर याचे चार भाग करायचे आहेत आणि आपल्या दुकानाचा जो सेंटर असेल, व्यवसायाचा जो सेंटर असेल त्या ठिकाणी एक कागद ठेवायचा आहे. कागद कोरा असावा आणि त्याच्यावरती या चारही फोडी ठेवून द्यायच्या आहेत. हा उपाय शनिवारी संध्याकाळी करायचा आहे, ज्यावेळेस तुम्ही दुकान बंद कराल अशा वेळी. नंतर रविवारी सकाळी जायचं आहे आणि या चारही फोडी उचलायच्या आहेत, म्हणजे तो कागद तसाच उचलायचा आहे आणि कुठेही ज्या ठिकाणी कुणीही येत जात नाही अशा ठिकाणी जाऊन फेकून द्यायचा आहे. हा उपाय करत असताना देखील कुणीही तुम्हाला तुमच्याशी बोलू नये, पाठीमागे वळून पाहू नये, कुणीही हाक मारली तरी सुद्धा पाठीमागे वळून पाहायचं नाही अजिबात. भाग्योदय होण्यासाठी एक लिंबू स्वतःवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. नंतर याचे दोन भाग करायचे आहेत. हा उपाय देखील घरातून बाहेर जाऊनच करायचा आहे, कोणत्याही एकांत स्थळी जाऊन तुम्ही करू शकता. दोन भाग केल्यानंतर आपल्या उजव्या हातात एक भाग घ्यायचा आहे आणि डाव्या हातात एक भाग घ्यायचा आहे. उजव्या हातातला भाग डाव्या बाजूला फेकायचा आहे, डाव्या हातातला भाग जो आहे लिंबाचा तो उजव्या भाग बाजूला फेकून द्यायचा आहे. हा उपाय करत असताना देखील पाठीमागे अजिबात वळून पाहायचं नाही. नोकरीमध्ये जर आपल्याला प्रमोशन हवं असेल किंवा नवीन नोकरी हवी असेल तर याच्यासाठी हे दोन उपाय नक्की करून पहा. पहिला उपाय म्हणजे एक लिंबू घ्यायचा आहे, त्याला चार लवंगा टोचून घ्यायच्या आहेत चारी दिशांना. नंतर तो लिंबू हातामध्ये घ्यायचा आहे. ओम श्री हनुमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि हा लिंबू जवळ स्वतःच्या ठेवायचा आहे. यामुळे अतिशय लाभ होतो, केलेल्या कामात तुम्हाला यश मिळायला सुरुवात ही होत असतं, काम सुरळीत पार पडतं. ज्यावेळी तुमची ही डील होईल किंवा ज्यावेळी तुमचं ते काम महत्त्वाचं पूर्ण होईल त्यावेळी हा लिंबू नंतर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. असं प्रत्येक वेळेस तुम्ही करू शकता. पुढील उपाय म्हणजे एक लिंबू घ्यायचा आहे, त्याला चार लवंगा टोचून घ्यायच्या आहेत आणि नंतर या हा जो लिंबू आहे तो स्वतःवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. नंतर याचे चार भाग करायचे आहेत आणि चौरस्त्यावरती जाऊन चारही दिशांना एक एक भाग फेकून द्यायचा आहे. हा उपाय शनिवारी रात्री बाराच्या आधी करायचा आहे, बारा नंतर करू नका. आजारमुक्तीसाठी, रोगमुक्तीसाठी पुढील उपाय. एक लिंबू शनिवारच्या दिवशी मात्र त्या व्यक्तीच्या, जी व्यक्ती आजारी आहे तिच्या पाठीमागून
पर्यंत
लिंबू
हा जबरदस्त
टोटका आहे, लाल किताब मधला आहे, त्यामुळे तुम्ही कुणाला तरी अगोदर विचारा वेळ की कोणत्या वेळेमध्ये शनिवारी करायचा आहे हा उपाय. मात्र वेळ निर्धारित करण्यासाठी कोणत्याही जाणकार व्यक्तीला पहिल्यांदा विचारून घ्या. तर
घ्यायचं आहे. फिरवून घेतल्यानंतर अगदी
केसांना सुद्धा डोक्याला सुद्धा स्पर्श झाला पाहिजे. पाठीमागचा मणका जो असतो तो संपूर्ण पायापर्यंत टाचेपर्यंत हा लिंबू स्पर्श करत करतच उतरवून घ्यायचा आहे. एक वेळेस हा उतरवून घेतल्यानंतर याचे दोन भाग करायचे आहेत आणि नंतर हे दोन्ही भाग दोन्ही दिशेला फेकून द्यायचे आहेत. कापत असताना लिंबू घरातून बाहेर जाऊन कापायचा आहे, घरामध्ये कापायचा नाही, फक्त फिरवून तुम्ही घरामध्ये घेऊ शकता. या पुढील उपाय म्हणजे तीन लिंबू घ्यायचे आहेत. एका लिंबूला काळा, एकाला निळा तर दुसऱ्याला लाल, म्हणजे काळा, निळा आणि लाल असे तिन्ही लिंबू एकेका रंगाने रंगवून घ्यायचे आहेत. नंतर एक रुमाल लाल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तीन मोतीचूरचे लाडू ठेवायचे आहेत. अख्खी लवंग एक एक प्रत्येक लिंबूला टोचून घ्यायची आहे आणि हे त्याच्याच सोबत आपल्याला तीन लाल फुले किंवा पिवळी फुले हे देखील त्या रुमालामध्ये ठेवायचे आहेत. नंतर याची पोटली बांधायची आहे. पोटली बांधत असताना तीनच गाठा मारायच्या आहेत, जास्त गाठी मारायच्या नाहीत. नंतर ही जी वस्तू आहे, जी पोटली आहे, ती बाधित व्यक्तीच्या म्हणजे आजारी व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत असं सात वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि नंतर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. हा उपाय करत असताना देखील कुणाशीही बोलायचं नाही, पाठीमागे वळून पाहायचं नाही. संतान प्राप्ती हेतूसाठी हा उपाय आहे. कोणत्याही जाणकार व्यक्तीला पहिल्यांदा विचारून घ्या फाल्गुन उत्तरा फाल्गुनी नक्षत्र केव्हा आहे आणि या दिवशी लिंबाची एक जड आणायची आहे, मुळी आणायची आहे छोटीशी, आणि नंतर गाईच्या दुधात उगळायचे आहे, मिक्स करायचे आहे आणि ती त्या स्त्रीला पाजायची आहे की ज्यामुळे संतान प्राप्ती ही लवकरात लवकर होते. घरामध्ये समृद्धीसाठी चौरस्त्यावरती जायचं आहे. एक लिंबू स्वतःवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे त्याच ठिकाणी. नंतर दोन भाग करायचे आहेत या लिंबाचे, एक भाग पुढे आणि एक भाग पाठीमागे अशा पद्धतीने टाकून द्यायचा आहे. हा उपाय जो आहे तो पूर्व पश्चिम उभं राहून तुम्ही करायचा आहे. यापुढील उपाय म्हणजे एक लिंबू डोक्यापासून पायापर्यंत उलट दिशेने एकवीस वेळा फिरवून घ्यायचा आहे. नंतर एक पाण्याचा नारळ देखील घ्यायचा आहे, असोला नारळ असावा, तो देखील उलट दिशेने एकवीस वेळा स्वतःवरून उतरवून घ्यायचा आहे. आणि नंतर या दोन्ही वस्तू आपल्याला हनुमानजींच्या मंदिरामध्ये अर्पण करायच्या आहेत, ठेवून यायच्या आहेत. हा उपाय मंगळवारी करायचा आहे. आता घरामध्ये अतिशय म्हणजे अतिशय भांडणे होत असतील, कटकटी होत असतील, नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर जाण्याचं नावच घेत नसेल तर अशा वेळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय देखील लाल किताबमधला आहे, अतिशय जबरदस्त आणि पॉवरफुल उपाय आहे.
दोन मूठ गहू घ्यायचे आहेत. या दोन्ही मुठी म्हणजे एक एक मूठ आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर जी जी चौकट आहे मुख्य दरवाजाची तिथे आपल्याला एक एक मूठ ठेवायचे आहे दोन्ही बाजूस. नंतर एक लिंबू घ्यायचा आहे. हा उपाय अमावास्येचाच करायचा आहे, आधेमध्ये करून चालत नाही, त्यामुळे फक्त अमावास्येलाच तुम्ही हा उपाय करू शकता. नंतर एक लिंबू घ्यायचा आहे, तो लिंबू मधोमध कापायचा आहे. हा लिंबू घेत असताना त्याला डाग अजिबात नसावा याची देखील. मधोमध कापून घेतल्यानंतर याचा जो रस आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे आणि लिंबाच्या ज्या फोड्या आहेत त्या उलट्या करायच्या आहेत. उलट्या केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे, मौलीचा धागा घालायचा आहे आणि थोडेसे हळद कुंकू या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि नंतर हा दिवे, हे जे दिवे आहेत दोन्ही ते कुलदेवीचं नाव घेऊन किंवा आपल्या इष्टदेवाचं नाव घेऊन आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे. मात्र प्रज्वलित हे घराच्या बाहेर जाऊनच करायचे आहेत. हे दोन्ही दिवे जे या ठिकाणी आपण गव्हाची एक एक मूठ ठेवलेली त्या मुठीवरती हा एक एक दिवा असा ठेवून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूला एक एक दिवा. हा ठेवून दिल्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करत असताना इष्टदेवाचं किंवा कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. माझ्या घरातून नकारात्मकता, इडापिडा, भांडण घरातून बाहेर निघून जावं, घरातील अलक्ष्मी जी आहे ती घरातून बाहेर निघून जावी आणि घरामध्ये सुख आणि शांती ही भरभराट यायला सुरुवात व्हावी अशी मनामध्ये प्रार्थना करून हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. हा उपाय प्रति अमावास्येला करायला सुरुवात करायचा आहे. गॅरंटी देऊन सांगते की तीन अमावास्येच्या आतच तुम्हाला खूप चांगले रिझल्ट हे दिसून येतात. आलेले अनुभव देखील खरंच माझ्याशी शेअर करायला विसरू नका, कारण तेव्हाच कळतं की आपण जे उपाय सांगत आहोत इतरांना त्याचे काही फळ भेटते की नाही. झालेली सर्व सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.